नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण ना शिळ्या पोळ्याची एक नवीन रेसिपी करणार आहे. तर तुम्ही उरलेल्या जे शिळ्या पोळ्या असतात ना त्याचा तुम्ही तिखट चिवडा वगैरे करून खाल्ले असेल, पण एकदा ही रेसिपीसुद्धा ट्राय करून बघा. ही खूप छान रेसिपी लागते. तुम्ही जाणून बुजून शिळ्या पोळ्यांना उरवून ठेवसाल. तर हा व्हिडिओ ना तुम्ही शेवटपर्यंत बघा, ना की याचा चिवडा करणार आहो आपण, तर याची खूप छान अशी रेसिपी करणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा, ही एक जरी शिळी पोळी उरून असेल ना तर त्याचीसुद्धा ही रेसिपी होते. तर बघा, इथे माझ्याकडे तीन पोळ्या होत्या, तर मी ह्याला ना छान अशी कट करून घेत आहे, तुकडे करून घेत आहे बारीक बारीक. आणि याला ना आपल्याला मिक्सरमधून ना बारीक करून घ्यायचं आहे छान असं. तर बघा फ्रेंड्स, या पद्धतीने मी आधी हातानेच बारीक करून घेत आहे, नंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्यासाठी कुठेतरी थोडासा छान वाटला असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर हे खूप मोलाचं असते, त्याच्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर आता बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलं आणि बघा याला ना छान असं बारीक करून घेतलेलं आहे. एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. तर बघा, ह्या पद्धतीने मी बारीक केलेलं आहे. चिवड्याला एवढं बारीक नसते करत, तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. तर बघा, इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे, तुम्ही तूप पण वापरू शकता. आणि तेलाला छान असं तापू दिलं, नंतर विलायची आणि खोबरं याची फोडणी देऊन घेतली. नंतर याच्यामध्ये ना एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर अंदाजा आला असेल मी कोणती रेसिपी करत आहे. तर हा फोडणी दिल्याच्या नंतर तुम्हाला थोडासा तरी अंदाजा आला असेल की ही स्वीट रेसिपी असायला पाहिजे. तर अगदी खरं आहे, ही स्वीटच रेसिपी आहे. आणि बघा, आपल्याला ना ह्या पाण्याला ना मस्तपैकी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्या उकळीमध्ये आपल्याला ना साखर टाकून घ्यायची आहे. तर बघा, साखर टाकून घेतली आणि याला फिरवून घ्यायचं आहे. तर ही फोडणी जेव्हा देतो ना तेव्हा एवढा भारी स्मेल येते ना फ्रेंड्स, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तुम्ही एकदा कराल ना तर परत परत कराल आणि छोटे लेकरंसुद्धा छान आवडीने खातात. जर आपलं बाळ शिळं काही खात नसेल तर आपण अगदी तात्या पोळ्या करून त्याचंसुद्धा आपण ही रेसिपी करू शकतो. तर बघा, आता ना जे आपण पोळ्याचे कुटके केले ना ते पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे या उकळत्या पाण्यामध्ये आणि याला ना छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला हे शिळ्या पोळ्याचं गोड स्वीट रेसिपी तयार झालेली आहे, तयार होत आहे. तर गॅस कमी करून घेऊया आणि याला कमी गॅसवरती मस्तपैकी शिजू द्यायचं आहे. आणि हे शिळ्या पोळ्याचं किंवा तात्या पोळ्याचं सुद्धा तुम्ही करू शकता. तर मला थोडं गोड कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मी परत ना वरतून साखर ॲड केलेली आहे. तर बघू शकता किती छान अशी ही स्वीट रेसिपी झालेली आहे. अगदी पेढ्याचं टेक्स्चर आलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला आवडेल. आणि बघा फक्त पोळ्या ठेवायच्या आहे आणि ही रेसिपी करायची आहे. तुम्ही तर शिळ्या पोळ्याचा चिवडा नेहमीच खाल्लेच आहात, एकदा ही रेसिपीसुद्धा ट्राय करून बघा. मग तुम्ही चिवड्याच्या जागी ना हीच रेसिपी खाल, मी शंभर टक्के गॅरंटी देते. आणि तुम्ही जाणून बुजून पोळ्या उरवून ठेवणार. तर दिसत आहेत ना फ्रेंड्स, ही रेसिपी खूप भारी. आता झाकून घेऊया अगदीच चार ते पाच मिनिटे कमी गॅसवरती. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर बघूया. तर बघा आपला हा ह्याला तुम्ही शिळ्या पोळ्याचं गोड किंवा स्वीट उपमा असं सुद्धा म्हणू शकता. तर आता ना हे आपली रे शिजून छान असं रेडी झालेलं आहे. तर वरतून ना भरपूर असं मी तूप टाकून घेते. आहा, तुपाने एवढं भारी लागते ना फ्रेंड्स, हे याच्यावरती तूप टाकून जर खाल्लं ना तर तुम्ही याची चव ना कधीच विसरणार नाही, एवढी भारी म्हणजे खूप भारी. तर बघा तूप टाकून घेतलं आणि परत फिरवून घेतलेला आहे मी. तर स्मेल खूप छान येत आहे. तर प्लीज फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला बघायला कुठेतरी आवडला असेल, कुठेतरी छान वाटला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही नक्की एकदा भेट द्या. खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, अगदी कमी तेलामधल्या, कमी मसाल्यामधल्या, झटपट तयार होणाऱ्या. तर बघा जवळून किती भारी दिसत आहे आणि गरम गरम खायला हे एकदम भारी लागते. तर तुम्ही ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतरच तुम्ही मग तुम्हाला विश्वास बसेल माझ्या रेसिपीजवरती की रेसिपीज कशा असतात आणि कशा नाही. तर बघू शकता हा गोड पोळ्याचं शिळ्या पोळ्याचं गोड इथे रेडी झालेला आहे. तर परत मी भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद करते. भेटते परत. बाय.